आपणापैकी काही व्यक्तींना सांध्यांची, स्नायूंची आखडण, जखडण, विशेषतः वृद्ध व्यक्तीसाठी किंवा ज्या व्यक्तींना सांधेवात आहे, सांध्याचे विकार आहेत, त्यांच्यासाठी झोपेतून उठल्यानंतर सांधे आखडलेले, जखडलेले असतात. शिवाय काही योगासन करायचे आहेत, काही एक्झरसाईज करायचे आहेत, त्यासाठी आपल्या मसल स्नायूंना ॲक्टिव्ह करण्याची गरज असते आणि ही गरज उभे राहून जर करता येत नसेल तर नक्कीच आपण बैठ्या स्थितीमध्ये हे सूक्ष्म स्थूल व्यायाम, मायक्रो एक्झरसाईज आपण करू शकतो आणि या क्रिया प्रत्येक ॲक्टिवेट करतील स्नायूंना आणि सांध्यांना. आणि सर्व क्रिया आपण अर्थात करणार आहोत आपल्या श्वसनाच्या बरोबर. तर सुरुवात आहे प्रथम आपल्या मानेपासून. मानेच्या क्रिया संथगतीने करायच्या आहेत. श्वास घेत आपण पहिल्यांदा मान पाठीच्या मागे आणि श्वास सोडत पुढे करायचे किमान दहा काउंट. श्वास घेत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, किमान दहा वेळा संथगतीने. डोळे बंद ठेवून करू शकता किंवा डोळे उघडे ठेवून करू शकता. ज्यांना चक्कर येत असेल त्यांनी शक्यतो डोळे उघडे ठेवायचे. आता पुढे क्रिया आहे मान डावीकडं उजवीकडं, श्वास घ्या आणि सोडायचं डावीकडे, मध्यभागी उजवीकडं, मध्यभागी, दोन तीन चार, किमान आपण दहा वेळा मान डावीकडे उजवीकडे. त्यानंतर मान डाव्या खांद्यावर उजवी बाजू स्ट्रेच, मान उजव्या खांद्यावर डावी बाजू स्ट्रेच. ही क्रियासुद्धा किमान दहा ते वीस वेळा. त्यानंतर पुढची क्रिया आहे मान गोलाकार फिरवणे. श्वास घ्यायचा आपण डावीकडून, सोडायचा उजवीकडे, संथ गतीने डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे. अशीच आता क्रिया उलट उजवीकडून डावीकडे. याप्रमाणे आपली मान आपण फ्री करून घेतलेली आहे, मानेचे मसल्स. पुढे येऊया आपण हातांच्या बोटांकडे. हातांची बोटं प्रत्येक आकुंचन आणि प्रसरण आदिमुद्रामध्ये किंवा हातांच्या बोटं आकुंचन प्रसरण किमान दहा काउंट. हात सरळ ठेवून श्वास घेत सोडत घेत सोडत. त्याच्यानंतर मनगटाचा हा सरकता सांधा, यासाठी आपण up and down, up down, up down, up down. त्यानंतर हा सरकता सांधा गोलाकार आपण जुळलेले पंजे आकाशाकडे तसेच जुळवायचे जमिनीकडे. Up down, up down, up down, किमान दहा वेळा. हे आता हाताच्या बोटानंतर मनगटाच्या नंतर सिंपल कवायत करायचे. हात खांद्याच्या रेषेत, बोटं उघडे आहेत, खांद्यावर घेत मूठ बंद, पुन्हा सोडत किमान दहा वेळा. शाळेतल्या साध्या कवायतीप्रमाणे आपले कोपर कोपराचे सांधे रिलॅक्स करण्यासाठी. त्यानंतर हात समोर घ्यायचे, पुन्हा बोटं उघडे आणि कोपरात पुन्हा फोल्ड करायचे.
ही क्रिया किमान दहा ते वीस वेळा. त्यानंतर कोपर आणि खांदे एकत्र मागे खेचायचे, समोर मागे. यानंतर करायचे आपले सलग कवायत, हात समोर, हात आकाशाकडं, हात समोर आणि हात साईडला. ही क्रिया किमान दहा वेळा, जेणेकरून आपल्या खांद्यांना सुद्धा फ्री मुवमेंट मिळेल. यानंतर हातांची अधिमुद्रा करायची, म्हणजे अंगठा हात चार बोटाची पकड आणि मुठी समोर स्ट्रेट सरळ धरायचे हात आणि आतून बाहेर आणि बाहेरून आत किमान दहा वेळा या मुठी गोलाकार फिरवायच्या, जेणेकरून हाताची पूर्ण मसल स्ट्रेच होतील. उलट्या बाजूने हे दहा वेळा असं करायचं आहे आपण. यानंतर पुढे आपण <clears throat> शोल्डरसाठी दोन्ही हात पुन्हा एकदा आधी मुद्रा, समोर जुळवायचे कोपर, श्वास घेत छातीचे एक्सपान्शन, परत श्वास सोडत पुढे किमान दहा वेळा छातीचे एक्सपान्शन आणि आपल्या खांद्यांच्यासाठी सुद्धा ही क्रिया. त्यानंतर हे हात आडवे धरायचे आणि खाली कोपर जुळवायचे, शक्य तितके वर पक्षाच्या पंखाप्रमाणे. आणि आता पुढची महत्त्वाची क्रिया, हाताची बोटं जुळवायचे, खांद्यावर ठेवायचे आणि शोल्डर रोटेशन समोर जुळवायचे, गोलाकार क्लॉक <coughs> पुढच्या दिशेने दहा वेळा आणि उलट्या दिशेने दहा वेळा. याप्रमाणे शोल्डर आणि हाताच्या क्रिया झाल्यानंतर कमरेचा आणि पोटाचा भाग, त्यासाठी शरीर ट्विस्ट करायचे, पीळ द्यायचे दोन्ही हात समोर आणि श्वास घ्या, श्वास सोडत मागे समोर, उजवी डावीकडं, डावीकडं, उजवीकडं, डावीकडं, उजवीकडं. त्यासाठी नंतर पुढचा आहे कमरेसाठी, डावा हात कमरेवर ठेवायचा आहे, उजवी बाजू स्ट्रेच, उजवा हात कमरेवर, डावी बाजू स्ट्रेच, दोन्ही बाजूनी किमान दहा दहा काउंट आपण करायचे. आता साईड स्ट्रेच, जास्त स्ट्रेच करण्यासाठी आपला हा डावा कोपर जमिनीवर स्पर्श करायचा आणि उजवी बाजू शरीराची स्ट्रेच, आपले बूट बैठक उचलू द्यायचं नाही. दहा काउंट, वीस काउंट, जितकी आपली क्षमता असेल त्याप्रमाणे. काउंटर पोज उजव्या बाजूला, डावी बाजू स्ट्रेच किमान दहा ते वीस वेळा आपण स्ट्रेच करायचे.
यानंतर अप्पर बॉडी, पूर्ण बॉडी स्ट्रेच करण्यासाठी हाताची बोटं लॉक, ताडासन क्रिया करण्याप्रमाणे हाताचे तळवे उलटे, दंड कानाला स्पर्श होतील इथपर्यंत अँटी ग्रॅव्हिटेशनल स्ट्रेचिंग. हे किमान दहा काउंट आपण होल्ड करायचे. इथं सुद्धा आपण तिर्यक करायचं आहे, म्हणजे सैल सोडायचे दोन्ही हात, नंतर डावीकडे स्ट्रेच किमान दहा काउंट, तसंच पुन्हा सैल करायचे आणि उजवीकडे तिर्यक दहा काउंट स्ट्रेच, स्ट्रेचिंग करायचे डावी बाजू अप आणि डाऊन. यापुढे उजवा हात डाव्या कानावर ठेवायचा आहे आणि आपली मान संपूर्ण ओढायची उजवीकडं, म्हणजे डावी बाजू पुन्हा एकदा स्ट्रेच होईल आणि होल्ड करायचं. हे दहा काउंट क्रिया रिपीट करायची आहे. पुन्हा डावा हात उजव्या खांद्यावर, मान ओढायची उजवीकडे, मान डावी बाजू स्ट्रेच, उजवी बाजू स्ट्रेच, हे किमान दहा काउंट. त्यानंतर अप्पर बॅकसाठी दोन्ही खांदेवर, दोन्ही कोपर मागे बघायचं आकाशाकडं. ज्यांच्या पाठीला अप्पर बॅक वरच्या भागात भरून येत असेल, वेदना होत असतील, आखडण जखडण असेल तर ही क्रिया आपण दहा ते वीस वेळा. त्यानंतर हाताची बोटं लॉक करायची डोक्याच्या मागे, हाताचा दाब पुढच्या बाजूला, डोक्याचा दाब मागे आणि कोपर पुढे मागे. आणि आता यात सुद्धा तिर्यक करता येईल. डावीकडं, उजवीकडं, डावीकडं, उजवीकडं, डावीकडं, उजवीकडं, दहा दहा काउंट डावीकडं आणि उजवीकडं. यानंतर आपल्याला हाताची टाळी वाजवायची पुढे आणि मागे. हीच टाळी up down up down up down up down up down, दहा टाळ्या वाजवू शकतो आपण. त्यानंतर आपले शोल्डर्स पुन्हा एकदा गोलाकार फिरवायचे, दोन्ही हात तळवे बाहेर दाखवत क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज, दहा क्लॉकवाईज, दहा अँटी क्लॉकवाईज. पूर्ण क्षमतेने हाताचा मोठा शून्य करत शोल्डर रोटेशन. त्यानंतर उलट्या बाजूने दहा काउंट ते वीस काउंट आपल्या क्षमतेप्रमाणे, आपल्या ताकदीप्रमाणे करायचं आहे. तर हे होतं आपलं अप्पर बॉडी म्हणजे कमरेच्या वरच्या भागाचं वॉर्मअप क्रिया. त्यानंतर लोअर बॉडीसाठी कमरेचा खालचा भाग, इथं आपण पायाची बोटं, घोटे, गुडघे आणि हिप जॉईंट प्रत्येक जॉईंट करणार आहोत ओपन. दंडासनात बसायचे आणि प्रथम पायाची बोटं आकुंचन प्रसरण, श्वासाच्या बरोबर पायाच्या बोटांचं आकुंचन प्रसरण दहा ते वीस वेळा त्यानंतर पंजे पुढे स्ट्रेच, पंजे मागे स्ट्रेच, पुढे स्ट्रेच, मागे स्ट्रेच, पुढे स्ट्रेच, मागे स्ट्रेच, पुढे मागे, पुढे मागे. यानंतर गोल रोटेशन दहा वेळा एका दिशेने आणि दहा वेळा उलट्या दिशेने. पूर्ण पंजा पुढे स्ट्रेच, पूर्ण पंजा मागे स्ट्रेच. पोटऱ्यांचे मसल, आपले घोटे याचे जॉईंट्स फ्री करण्यासाठी. यानंतर पूर्ण पाय फ्री करण्यासाठी पोटरे आपडायच्या जमिनीवर. यानंतर पुढे आपला घोटा, उजवा पाय डाव्या मांडीवर घ्यायचा. नंतर हाताची बोटं, पायाची बोटं एकत्रित इंटरलॉक. त्यानंतर घोटा एका ठिकाणी स्थिर पकडायचा आणि गोलाकार पूर्ण क्षमतेने मोठा तीनशे साठ अंशामध्ये फिरवायचा आहे. दहा वेळा क्लॉकवाईज, दहा वेळा अँटी क्लॉकवाईज. घोट्यांच्यासाठी हे घोट्यांचा सांधा ॲक्टिवेट करण्यासाठी. त्यानंतर हीच क्रिया आपण रिपीट. उजव्या बाजूला उजवा पाय डाव्या मांडीवर आणि हाताची डाव्या हाताची बोटं उजव्या पायाची बोटं एकत्र ठेवायचे आणि फिरवायचं गोलाकार, मोठा शून्य करत उजवा पायाचा घोटा परत उलट्या दिशेने. ही झाली आपली पायाची बोटं घोटे. यानंतर येऊया आपण गुडघे. गुडघ्यांच्या वाट्या आकुंचन प्रश्वास घेत आपल्याकडे खेचायच्या, रिलीज करायचं. Release, stretch, release, stretch, release, stretch, release, stretch, release. यामुळं मांड्या आणि गुडघ्यांचे स्नायू मजबूत केले जातील. त्यानंतर पुढे आहे गुडघ्यांसाठी क्रिया. स्वतंत्र व्हिडिओमध्ये याच्याबद्दल विस्ताराने लिहिलेलंच आहे. आता डावा गुडघा फोल्ड करायचा आहे. क्रिया लक्षात घ्या. डावा फोल्ड, डावा हात गुडघ्याच्या खालून, उजव्या हाताचा दंड पकडून हात सुरक्षिततेसाठी डाव्या गुडघ्यावर, गुडघा अप डाऊन अप डाऊन, पुढे स्ट्रेच, खाली येताना मागे stretch, up down up down up down. Normally दहा वेळा. ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांनी जास्त वेळा ही क्रिया दिवसातून रिपीट करायची. नंतर गोलाकार फिरवायचे, गोल गोल. हे काउंट जास्त न करता नॉर्मली गोलाकार फिरवायचे, पाच पाच काउंट. त्यानंतर आपल्या पायाचे गुडघ्यांच्यासाठी स्ट्रेच, मसल स्ट्रेच करण्यासाठी पाय आकाशाकडे स्ट्रेच करून मागे पुढे पंजा गोलाकार फिरवायचा, पंजा क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज आणि डाऊन. आता उजव्या बाजूचा गुडघा पहिल्यांदा फोल्ड करा, उजवा हात गुडघ्या खालून, गुडघ्याला एका ठिकाणी स्थिर ठेवून हालचाल करण्यासाठी ही पद्धत आहे. उजव्या हाताचा डावा दंड पकडायचा आणि up down up down up down up up करताना पुढे, डाऊन करताना मागे, अप डाऊन दहा ते वीस वेळा. नंतर आहे फिरवायचं गोलाकार, पाच काउंट एका दिशेने, पाच काउंट दुसऱ्या दिशेने. त्यानंतर अप होल्ड करायचं आकाशाकडे. इथे सुद्धा पंजा मागे पुढे गोलाकार, मागे पुढे गोलाकार, याप्रमाणे पुन्हा एकदा घोट्यासाठी अतिरिक्त आपण ॲक्टिवेशन केलं आहे. आणि आता पुढे आहे गुडघ्याच्या नंतर आहे आपले हिप जॉईंट. वात जो असतो, वात हा अनेकदा गुडघ्यांच्या मध्ये, अनेकदा प्रत्येक सांध्यामध्ये आणि विशेषतः आपल्या खुब्यांच्या सांध्यामध्ये साठून असतो, त्यामुळे संधिवाताचे विकार. तर हा वात फ्री करण्यासाठी उजवा पाय डाव्या मांडीवर. आता आपण कुठली हालचाल नाही करायची, तर हालचाल करायची आपल्याला गुडघ्याची. गुडघा ताट बसायचे, गुडघा जमिनीला, गुडघा छातीला, जमिनीला छातीला, पूर्ण क्षमतेने ओपन करायचा आपला हिप जॉईंट. वर खाली वर वर खाली खाली वर, आपण जितकं आपल्याला सुकर सोयीस्कर वाटेल तितकं. त्यानंतर ह्या पायाला दोन्ही हाताच्या मध्ये पकडायचे आणि झोका द्यायचा आहे. हे झोके आपण दहा ते वीस, जेणेकरून हिप जॉईंट अजून अतिरिक्त जास्त फ्री केला जाईल. यानंतर उजव्या हाताचा उजव्या पायाचा पंजा डाव्या कानाला लावायचे, क्रॉस स्ट्रेचिंग, आणि डाव्या हाताचा अंगठा पूर्ण तळपाय मसाज करायचा आहे. पूर्ण तळपायाला मसाज, जोपर्यंत आपण ही स्थिती आहे तोपर्यंत हा मसाज सलग चालू ठेवायचा आहे. प्रेशर पण करायचं प्रत्येक बोटाच्या पॉईंटला, प्रत्येक तळव्याच्या प्रत्येक भागाला. त्यानंतर डाऊन आणि पाय सरळ. पुढे उजवा पाय, नंतर डावा पाय ताट बसायचे, टाच आपल्या हिप जॉईंटपर्यंत आणि अप ड डाऊन अप अप डाऊन करायचे आपण दहा ते वीस वेळा. आपण हलू नये, फक्त गुडघा पाय हिप जॉईंटमधून वर आणि खाली, वर आणि खाली. त्यानंतर झोका द्यायचा पायाला. हा झोकासुद्धा दहा ते वीस वेळा आपण दिल्यानंतर आपला हिप जॉईंट पूर्णपणे फ्री होणार आहे इथला जॉईंट. तसं डाव्या पायाचा अंगठा उजव्या कानाला, उजव्या हाताचा अंगठा, तळपायाचा मसाज, प्रत्येक बोटाचे पॉईंट्स संपूर्ण प्रेस करायचे, मसाज करायचे जोपर्यंत ही स्थिती आहे तोपर्यंत. यानंतर पुढे हिप जॉईंट जास्त ओपन करण्यासाठी आपल्याला करायचे तितली आसन किंवा बटरफ्लाय. त्यासाठी पहिल्यांदा दोन्ही पाय जुळवायचे, थोडे पाय पुढे ठेवून गुडघे जाणीवपूर्वक जमिनीला, गुडघे छातीला, जमिनीला, छातीला. ही क्रिया पाच ते दहा वेळा करून थोडासा ॲक्टिवेट करायचे जॉईंट आणि नंतर बद्धकोनासन. पाय पूर्ण जुळवायचे, टाचा मुलाधार चक्राशी. धीम्या गतीने आपण सुरुवात करायचे. तितली आसन किंवा ज्याला बटरफ्लाय म्हणतात हे आसन संथ गतीने करत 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 जोपर्यंत आपल्याला हिप जॉईंटमध्ये सुखद रिलीफ मिळत नाही तोपर्यंत हे आपण बटरफ्लाय. त्यानंतर जास्तीचे ओपन करण्यासाठी आपल्याला भूनमन आणि स्वनमन. थोडेसे पाय समोर गेल्यानंतर श्वास भरून घ्या, श्वास बाहेर सोडा आणि हळुवारपणे आपलं मस्तक आपल्याच पायावर ठेवण्याची ही क्रिया. हिप जॉईंटकडे लक्ष, पोटाला प्रेस आणि होल्ड करायचं आपण दहा काउंट. श्वास नॉर्मल ठेवायचा आहे या क्रियेमध्ये आणि दहा ते वीस काउंट होल्ड केल्यानंतर श्वास घेत अप. आणि आता स्वनमन. हिप जॉईंट जास्त ओपन करण्यासाठी दोन्ही पायाचे पंजे जुळवायचे, दोन्ही हात पायाची एकत्रित मुद्रा आणि लावायचे मस्तकी. आपला तोल सांभाळायचा आहे, तोल सावरायचा आहे आणि होल्ड करायचं हे दहा काउंट. हिप जॉईंट अजून जास्त ओपन केला जाईल आणि नंतर जमिनीवर. या वॉर्मअप क्रियेनंतर वॉर्मअपमधलं आखरी क्रिया आहे एनर्जेटिक असं क्रॉस स्ट्रेचिंग. दोन्ही पायात अंतर, दोन्ही हात खांद्याचे रेषे, उजवा हात लावायचा डावीकडं, डावा उजवीकडं. आपण झुकायचं नाही तर फक्त शरीर ट्विस्ट करत किमान चाळीस काउंट तरी आपण याच्यामध्ये ट्विस्टिंग करायचे एनर्जेटिक. ही क्रिया थोडीशी वेगाने केल्यास जास्त फ्रीनेस आपल्याला. आणि इथं करायचं पुन्हा एकदा भूनमन. दोन्ही हात श्वास घेत अप, श्वास सोडत पायाचे बोटं पकडायचे आणि हळूवार मस्तक जमिनीला जाईपर्यंत हे गुडघे उचलणार नाही त्याची दक्षता घेत मस्तक जमिनीवर आपल्या क्षमतेप्रमाणे आपण होल्ड करायचं. ज्याची कंबरदुखी असेल त्यांनी पुढे झुकायचं नाही. श्वास घेत दोन्ही हात अप, श्वास सोडत खाली. आणि ह्या क्रिया केल्या आपण प्रत्येक मसल, प्रत्येक जॉईंट, प्रत्येक अवयव स्नायू ॲक्टिवेट केल्यानंतर नक्कीच आपल्याला पुढच्या क्रिया आहेत, कुठली योगासनं असतील, कुठल्याही प्रकारचे एक्झरसाईज असेल ती करता येईल किंवा आखडलेले जांधे स्नायू यांना रिलीफ मिळणार आहे. तर नक्की आवडलं असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you. Swaswasthya Yoga स्वागत आहे सर्वांचं. नमस्ते.